नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आत्ता नुकताच छावा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यामध्ये काही असे प्रसंग दाखवले आहेत. त्या निमित्ताने विशेष करून शिर्क्यांना म्हणजे छत्रपती संभाजी राजांना पकडून दिलं म्हणून शिर्क्यांना जबाबदार धरलं गेलं आणि चित्रपटामध्ये त्या शिर्केंना खलनायक करण्यात आलेलं आहे, बनवण्यात आलेलं आहे. असं एकूणच आत्ता शिर्के घराण्यातल्या वंशजांचा असा दावा आहे आणि असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, ते नाराज आहेत. तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो एक विषय चर्चेला आलेला आहे. तर मंडळी, खरं तर पहिली गोष्ट म्हणजे कुणाही एका घराण्याला, कुठल्याही वर्गाला, जातीला, पंथाला, धर्माला कधीही कोणत्याही विषयावरून टार्गेट केलं जाऊ नये, लक्ष केलं जाऊ नये. ह्याचं कारण पूर्वी जे काही होऊन गेलेलं आहे त्या त्या जातीचा, त्या असणाऱ्या आताच्या वारसदारांचा, वंशजांचा काही संबंध नसतो. फक्त एक आहे की जर चूक झाली असेल तर त्या पुढच्या वंशजांनी ती कबूल करावी लागते, जाहीर कबुली द्यावी लागते, तो मनाचा मोठेपणा दाखवावा लागतो. अगदी उदाहरणार्थ गांधीजींची हत्या नथुरामने केली तर नथुरामच्या आत्ताच्या असणारे वंशज ह्यांनी जाहीर कबुली द्यायला हवी आणि क्षमायाचना करायला हवी. तेवढा मनाचा मोठेपणा हे दाखवायला हवा असतो खरोखर. परंतु असं दुर्दैवानं होताना दिसत नाही. आता शिर्केंच्या बाबतीत त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी पुरावे कुठले, आता अनेक व्हिडिओ तयार झालेले आहेत अभ्यासपूर्वक, की त्याच्यात असं त्यांचं म्हणणं आहे की शंभूराजांना पकडून देण्यात शिर्केंचा वाटा आहे, तो शिर्केंचा पूर्णपणे सहभाग होता त्यांना पकडून देण्यामध्ये, असं कुठेही पुरावा, सबळ पुरावा आढळत नाही, हे सिद्ध होत नाही. असं एकही पुरावा इतिहासामध्ये कुठल्याही लिखाणामध्ये आढळलेला नाही की शिर्केनीच पकडून दिलं असं, गणोजी शिर्केनीच पकडून दिले असं. तर आता हा जो एक परंपरेने किंवा गेले 300-350 वर्षे विषय चर्चेला जात आहे, तर तो का चर्चेला जात आहे मुळामध्ये, ह्याच्याही मुळाशी जाणं गरजेचं आहे. पण ह्याच्यावरून जो वाद होतो आहे तो वाद कुठे थांबणं आणि कुणाला लक्ष करणं हे मात्र थांबलं पाहिजे, कारण त्याचा मूळ उद्देश तो बाजूला आणि इतर बाकीच्या गोष्टींवरच चर्चा होताना दिसते. तर तशी होताना दिसता कामा नये. त्यामुळे एकूणच शंभूराजांचा विषय जर आपण म्हटला, छत्रपती संभाजीराजांचा विषय त्या अटक होण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर औरंगजेबाने जेव्हा संभाजीराजांना, शंभूराजांना अटक केली मुकर्रब खानाने, आणि ते 40 दिवस त्या तिथे ते जिवंत होते आणि त्या 40व्या दिवशी त्यांनी दररोज अनन्वित छळ करत होता औरंगजेब आणि त्यानंतर त्यांची हत्या केली 40व्या दिवशी. तर मुळामध्ये हा एक प्रश्न इथं निर्माण असा होतो की छत्रपती शिवरायांचा म्हणजे छत्रपती शिवरायांचे शंभूराजे हे सुपुत्र, तर अशा एवढ्या मोठ्या अद्वितीय युगपुरुषाचे सुपुत्र हा मुलगा ह्यांना अटक करण्याचं आणि अटक करून अनन्वी छळ करून ठार मारण्याचं, हत्या करण्याचं साहस औरंगजेब करूच कसा शकला, हा एक प्रश्न आहे. आणि मग त्याला कुणीतरी कुणीतरी नव्हे तर अनेक जण हे मिळालेले होते. कुणी ते कुठल्या जातीतले असतील, कुठल्या वर्गातले असतील, कुठल्या पंथातले असतील, कोणती ती मोठी बडी घराणी असतील, परंतु ते सर्वजण औरंगजेबाला मिळाल्याशिवाय, आतून मिळाल्याशिवाय, आतून कुठले खबरबात दिल्याशिवाय औरंगजेब हे दुस्साहस करू शकत नव्हता. शंभूराजांना पकडणं, पकडून त्यांना 40 दिवस कैदेत त्यांच्या अनन्वित त्यांच्यावर अत्याचार करणं, छळ करणं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करणं हे औरंगजेबाचं, एकटा औरंगजेब त्याच्या हिमतीवर नक्कीच करू शकत नव्हता. त्याला 100% आपलेच लोक त्यावेळचे, हे आपल्यातले काही सरदार म्हणा, कुणी म्हणा, बडी घराणी म्हणा, ही त्याला मिळालेली असणार हे नक्की. आणि त्यांच्या ह्यांच्या ताकदीवरच, स्वतःच्या ताकदीवर नव्हे, औरंगजेब ह्यांच्या अशी जी कोण लोक हे असंतुष्ट आत्मे आपण म्हणतो, हे जे लोक जे असंतुष्ट होते, शंभूराजांवर नाराज होते, त्यांना मनसबदारी मिळाली नसेल, वतनदारी मिळाली नसेल किंवा आणखीन काही मिळालं नसेल म्हणून नाराज असतील, असे लोक हे ह्यांना औरंगजेबाला मिळाले असणार आणि त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या बळावरच औरंगजेब शंभूराजांना अटक करून त्यांची हत्या करू शकला. एक दुसरी एक गोष्ट आहे की 40 दिवस जर शंभूराजे औरंगजेबाकडे होते, तुरुंगामध्ये त्याच्या होते, तर त्यांना सोडवायला किती घराणी पुढे गेली हा एक मोठा प्रश्न राहतो. किती घराणी पुढे गेली ते सगळ्यांची नावं पुढे आली पाहिजेत. कोण नाही गेलं ह्याच्यापेक्षा कुणी कुणी काय प्रयत्न केले, कुणी किती प्रयत्न केले, कोणत्या घराण्याने कोणत्या सरदारांनी किती प्रयत्न केले शंभूराजांना सोडवण्यासाठी 40 दिवसामध्ये, ह्याही गोष्टी खरं तर पुढं आल्या पाहिजेत. त्यांची नावं जशी पुढं आली, उदाहरणार्थ एक रायप्पा महार यांचं नाव पुढं येतं. ते खरे बहादर की एवढ्या मोठ्या औरंगजेबाच्या सैन्यात ते घुसून शंभूराजांना वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. तशी किती नावं पुढे येत आहेत की 40 दिवसामध्ये ह्यांनी औरंगजेबाशी ही लोकं चर्चा करायला गेली.
मग सोडवणुकीसाठी त्यांनी चर्चा केली, काही त्यांनी त्या अटी मान्य केल्या औरंगजेबाच्या, पण शंभूराजांना सोडवा, सोडा तुम्ही, सोड असं औरंगजेबाला सांगितलं. किंवा आणखीन काही वेगळ्या पद्धतीने औरंगजेबाच्या तंबूवर, सैन्यावर हल्ला केला. मग कोणत्याही प्रकारे असेल, पण शंभूराजांची सोडवणूक करणं हे आपलं कर्तव्य आहे हे समजून कुणी कुणी किती प्रयत्न केले, ते कोणत्याही जातीचे असोत, कोणत्याही घराण्यातले असो, कोणत्याही वर्गातले असोत, पण कुणी किती प्रयत्न केले ती सर्वांसमोर आलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की खरंच महाराष्ट्रातली फक्त 100 बडे सरदार त्यावेळेला, लक्षात घ्या, जेव्हा शंभूराजे 40 दिवस औरंगजेबाच्या तुरुंगात होते, कैदेत होते, आणि त्यावेळेला औरंगजेब असं सोडेल असं वाटत नव्हतं, अशी खात्री, शंभूराजांचे हाल चाललेले आहेत, छळ चाललेले आहेत, अशी बातमी कानावर दिवसेंदिवस येत होती आणि औरंगजेब आता शंभूराजांना सोडणार नाही ह्याचीही लोकांना खात्री पडत होती. अशा काळामध्ये 100% मी सांगू इच्छितो, खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की महाराष्ट्रातले 100 सरदार, फक्त 100 सरदार तरी मोठे घराणी, म्हणजेच मोठी घराणी महाराष्ट्रातली 100 मोठी घराणी एकत्र आली असती आणि त्यांनी औरंगजेबाला सांगितलं असतं की तू हा आमच्या शिवरायांचा पुत्र आहे, तू सोडलं पाहिजेस, तू सोडलं पाहिजे. हिंदवी स्वराज्याचे ते सेनापती आहेत, सरसेनापती आहेत, हिंदवी स्वराज्याचे छत्रपती ते आहेत, आमचे राजे आहेत, तू त्यांना सोडलं पाहिजेस, सोड त्यांना, असं ठाम सांगितलं असतं औरंगजेबाला बजावून, तर औरंगजेबाची बिशाद नव्हती की या 100 सरदारांच्या पुढे जाण्याची. परंतु खरंच हे 100 सरदार, किमान 100 सरदार म्हणतोय मी, महाराष्ट्रामध्ये किमान 100 सरदार त्यावेळेला मोठ्या ताकदीचे, मोठ्या नावाचे नक्की होते, त्यांची हुकमत मोठी होती, त्यांचं नाव मोठं होतं, अशी घराणी नक्की होती. 100 सरदार फक्त एकत्र आले असते तर त्या 100 सरदारांच्या पुढे औरंगजेबाची जाण्याची बिशाद नव्हती, हिंमत नव्हती. अहो, औरंगजेब एवढं सगळं राज्य करत होता, कुणाच्या जोरावर, कुणाच्या जोरावर राज्य करत होता? 27 वर्षे महाराष्ट्रात राहिला, एवढ्या वर्षी त्यांनी हिंदुस्थानावर राज्य केलं, ते कुणाच्या जोरावर केलं? फक्त मुसलमान सैनिकांच्या जोरावर केलं का? नाही, त्याला आपले त्यांच्या औरंगजेबाकडे असणारे राजा जे सेनापती होते त्यांची नावं बघा, त्यांची नावं कोण आहेत? तेव्हा हे सगळं जर आपण या सगळ्याचा आपण जर एकूणच आपण सगळ्याचा अभ्यास करायचं ठरवलं, विचार आपण करायचं ठरवलं, तर आपल्या असं लक्षात येईल की शंभूराजांना पकडून देण्यामध्ये औरंगजेब नक्की एकटा शंभूराजांना पकडून देऊ शकत, पकडून घेऊन जाऊ शकत नव्हता.
परंतु आपल्यापैकीच काही घराणी, काही लोक, काही सरदार असतील, असंतुष्ट असतील, ते नक्कीच असे स्वराज्यद्रोही सरदार कुणी असतील, ते कुठल्याही जातीतले असतील, कुठल्याही पंथातले असतील, कोणत्याही वर्गातले असतील, ते औरंगजेबाला मिळालेले आहेत, मिळालेले असणार. आणि त्यांच्यामुळे शंभूराजांसारख्या एवढ्या मोठ्या अद्वितीय युगपुरुषाला पकडण्याचं दुस्साहस औरंगजेब करू शकला. अन्यथा औरंगजेब ह्या सरदारांनी 100 सरदारांनी एकत्र येऊन जरी सांगितलं असतं ठामपणे, शंभूराजांना तू सोडलं पाहिजेस, आम्ही सांगतो म्हणून सोड, तरी औरंगजेब ह्या सरदारांच्या पुढे जाऊ शकत नव्हता. कारण त्याची सगळी ताकद, त्याची सगळी मजल, त्याचे सगळे विजय, त्याचं सगळं राज्य ह्या मुख्य सरदारांवर, महाराष्ट्रातल्या या मुख्य सरदारांवरच अवलंबून होतं. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर आपला अभिप्राय नोंदवा. परंतु ह्यावरून नक्कीच राजकारण होऊ नये, ह्यावरून वादंग माजू नये, कारण मूळ जो उद्देश आहे तो उद्देश हा बाजूला राहतो आणि वेगळ्याच विषयाकडे लक्ष जातं. त्यामुळे आणि एका घराण्याला, समजा शिर्के घराण्याला आता लक्ष केलं जाऊ नये, याचं कारण आत्ता जे वंशज जे आहेत त्यांचा काही यात दोष नाही आहे. त्यामुळे कुणालाही लक्ष करणं आणि इतिहास, आता जे इतिहासकार आहेत ते असं सांगतायत की ते नक्की ह्यांनीच शिर्क्यांनी केलं असा कुठलाही सबळ पुरावा आढळत नाही आहे, असंही सांगतायत इतिहासकार. त्यामुळे शिर्के होते का दोषी हे ठरवायला पुरेसे आत्ता पुरावा सापडत नाही आहे. पण दुसरी गोष्ट एक अशी आहे की मग शिर्केंना 5000 मनसबदारी कशी काय मिळाली जर दोषी नव्हते ते? मान्य आहे, दोषी नाहीत शिर्के, गणोजी शिर्के दोषी नव्हते पकडून देण्यामध्ये, कारण जे आपल्या बहिणीच्या पतीला शंभूराजांना मेवण्याला पकडून कसं द्यावं, त्यामुळे ते नसतीलही पकडून दिले त्यांनी. परंतु मग त्यांना 5000 मनसबदारी कशी काय मिळू शकते, कशी काय मिळाली? किंवा अन्य पण त्यांना जे काही मनसबदाऱ्या मिळाल्या, दीर्घकाळ ते मोगलांच्या सैन्यात होते, त्यांना पदं मिळाली, हे कसं काय मिळालं, हाही इतिहास लोकांसमोर आला पाहिजे. परंतु ह्या निमित्ताने कुठले दोन जातींमध्ये, दोन वर्गांमध्ये, दोन पंथांमध्ये वाद उद्भवू नये, कारण महापुरुष हे वेगळ्या एका उंचीवर असतात, त्यांना ह्या निमित्ताने आपल्यात भांडणं करून महापुरुषांना खाली खेचण्याचं आपण पाप पातक करू नये. मंडळी, आपला अभिप्राय नक्की नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.